विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक सुनील उद्धव गेडाम, लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी, शिक्षण प्रसारक मंडळ वणी द्वारा संचालित लोकमान्य टिळक महाविद्यालय वणी यांच्यातर्फे आयोजित ऑनलाईन शिक्षण उपक्रमामध्ये वर्ग अकरावीच्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तर मागील दोन तासिकेमध्ये राज्यशास्त्र विषयाची ओळख आणि राज्यशास्त्र विषयाच्या मुखपृष्ठासंबंधीची माहिती आपण पहिल्या तासिकेमध्ये पाहिलेली आहात आणि दुसऱ्या तासिक तासिकेमध्ये वर्ग अकरावी राज्यशास्त्र विषयामध्ये एकूण किती प्रकरणे आहेत, त्यापैकी किती प्रकरणे शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस आणि एकवीस यामध्ये वगळलेले आहेत आणि यावर्षी आपल्याला किती प्रकरणाचा अभ्यास करावयाचा आहे या संदर्भाची माहिती आपण दुसऱ्या तासिकेमध्ये पाहिलेली आहे. तर आजच्या तासिकेमध्ये जगाच्या राजकीय नकाशाची ओळख मी इथे करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इयत्ता अकरावी राज्यशास्त्राच्या प्रकरणाच्या आधी जगाचा राजकीय नकाशा आपल्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. तर या राजकीय नकाशाची अभ्यास करताना किंवा ओळख करताना आपल्याला सर्व बाजूनी त्याचा विचार करावा लागेल. तर कोणत्याही नकाशाचा अभ्यास करीत असताना सर्वप्रथम आपल्याला दिशा माहीत असणे अत्यंत गरजेचं ठरणार आहे. तर नकाशाच्या जी वरची बाजू असते, नकाशाच्या जी वरची बाजू असते ही नेहमी उत्तर असते. ही जी वरची बाजू असते ही नेहमी काय असते? उत्तर, उत्तर दिशा असते आणि त्या खालची ही दक्षिण आणि मग हे या साईडला पूर्व आणि या साईडला पश्चिम. तर मग या नकाशामध्ये आपल्याला एक आडवी रेष काढायची आहे. ही ही आडवी रेष म्हणजे विषुववृत्त आणि एक उभी रेष काढायची आहे. आणि हे आहे रेखावृत्त.
आता हे विषुववृत्त आणि हे रेखावृत्त आणि नकाशाची वरची बाजू म्हणजे उत्तर आणि त्या खालची म्हणजे दक्षिण आणि हे पूर्व आणि ही पश्चिम. तर आता इकडचे हे जे देश आहेत हे सर्व पूर्व भागातील देश आहेत, हे पश्चिम भागातील देश आहेत, हे दक्षिण भागातील देश आहेत आणि हे पश्चिम भागातील देश आहेत. तर जगामध्ये एकूण सहा खंड सात खंड आहेत. आता सात खंड आहेत हे आपण खोडून टाकूया. तर राज्यशास्त्राचा अभ्यास करीत असताना जगाच्या नकाशाची राजकीय पार्श्वभूमी आणि थोडंफार इतिहासाचा सुद्धा अभ्यास असणे अतिशय गरजेचं आहे. तर जगामध्ये ही पृथ्वी आहे आणि हा पृथ्वीचा नकाशा आहे म्हणजे जगाचा नकाशा आहे, परंतु हा न पृथ्वी गोल आहे, परंतु हा जो पृथ्वीचा नकाशा किंवा जगाचा नकाशा आपण पाहतो आहे हा कुठेतरी आयताकृती आपल्याला कापलेला दिसतो. आता आयताकृती का कापलेला गेला? कारण हा भाग आणि हे इकडला भाग असा मागून जोडला तर हा काय होईल? गोल होईल. म्हणजे इकडला भाग आणि हा इकडला भाग असा मागून जोडला तर हा काय होईल? गोल होईल, म्हणजे पृथ्वी गोल आहे. परंतु विद्यार्थ्यांना किंवा आपल्याला या राजकीय नकाशाची किंवा जगाच्या नकाशाचा वाचन करता यावं, अभ्यास करता यावं म्हणून तो आयताकृती बनविण्यात आलेला आहे, कापण्यात आलेला आहे. तर या जगाच्या नकाशामध्ये एकूण सात खंड आहेत. जगाच्या नकाशामध्ये एकूण सात खंड आहेत. तर आपल्याला सात खंड कोणकोणते आपल्याला पाहावयाचे आहेत? हा आहे आशिया खंड, त्याला अशी आपण बार्डर मारू. हा आहे आशिया खंड, पहिला खंड. त्यानंतर हा आपण दुसरा पेन घेऊया. हा आहे युरोप खंड, हा अशा पद्धतीने युरोप खंड आहे.
हा आहे आफ्रिका खंड, हा आहे उत्तर अमेरिका खंड, हा उत्तर अमेरिका खंड आहे, हा एवढा उत्तर अमेरिका खंड आहे, हा दक्षिण अमेरिका खंड आहे, हा ऑस्ट्रेलिया खंड आहे आणि हा अंटार्क्टिका खंड आहे. अशा पद्धतीने जगामध्ये सात खंड आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात असे सात खंड आहेत. या सात खंडांपैकी आशिया हा आशिया हा सगळ्यात मोठा खंड आहे. तर जगामध्ये एकूण दोनशे एकतीस देश आहेत. जगामध्ये एकूण दोनशे एकतीस देश आहेत. दोनशे एकतीस देश आहेत. तर या जगातील संपूर्ण खंडांमध्ये आशिया हा आशिया हा जगातील सर्वात मोठा खंड आहे, कारण जास्त लोकसंख्येचा देश हा चीन हा सुद्धा आशियामध्ये आहे आणि दोन नंबरचा सुद्धा देश भारत हा सुद्धा आशियामध्ये आहे. आता जगामध्ये एकूण दोनशे एकतीस देश आहेत. तर जगातील दोनशे एकतीस देशांपैकी कोणता देश हा आकाराने मोठा आहे हे सुद्धा आपल्याला पाहता येईल. तर भूप्रदेशाच्या मानाने लोकसं या जगातील देशांचा क्रम कसा लागतो, तर जगातील या दोनशे एकतीस देशांपैकी भूप्रदेशाच्या मानाने सगळ्यात मोठा देश आहे हा आहे रशिया. हा आहे रशिया. रशियाचा भूप्रदेश हा अकरा पॉईंट पाच टक्के आहे. अकरा पॉईंट म्हणजे एकूण जमिनीच्या अकरा पॉईंट पाच टक्के ही रशियाची जमीन आहे. आता एकूण जमीन किती, तर पृथ्वीच्या जर विचार केला तर पृथ्वीवर हे एकाहत्तर टक्के पाणी, एकाहत्तर टक्के पाणी म्हणजे एकाहत्तर टक्के काय आहे, पाणी आहे आणि एकोणतीस टक्के काय आहे? जमीन आहे. एकोणतीस टक्के जमीन आहे. तर या एकोणतीस टक्के जमिनीपैकी अकरा पॉईंट पाच टक्के जमीन ही रशियाने व्यापलेली आहे. त्यानंतर लागतो दुसरा क्रमांक कॅनडाचा लागतो. हा आहे कॅनडा आणि कॅन कॅनडाचा भूप्रदेश आहे सहा पॉईंट सात टक्के. तिसरा क्रमांक लागतो चीन. हा आहे चीन. चीनचा भूप्रदेश आहे सहा पॉईंट पाच टक्के. चौथा क्रमांक लागतो अमेरिका. हा आहे अमेरिका, उत्तर अमेरिका खंडामध्ये आहे. अमेरिकेचा भूप्रदेश सुद्धा सहा पॉईंट पाच टक्के आहे. त्यानंतर आहे पाचवा क्रमांक ब्राझील. हा आहे ब्राझील. ब्राझीलचा भूप्रदेश आहे पाच पॉईंट सात टक्के. त्यानंतर सहावा क्रमांक लागतो ऑस्ट्रेलिया. हा आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाचा भूप्रदेश हा पाच पॉईंट तीन टक्के. आणि सातवा क्रमांक लागतो आपल्या भारताचा. हा आहे भारत आपला. भारताचा भूप्रदेश आहे दोन पॉईंट पाच टक्के. त्यानंतर आठवा क्रमांक लागतो अर्जेंटिना. हा आहे दक्षिण अमेरिका खंडामध्ये अर्जेंटिना. अर्जेंटिनाचा भूप्रदेश आहे दोन टक्के. त्यानंतर नववा क्रमांक लागतो कझाकस्तान. हा आहे कझाकस्तान, आशिया खंडामध्ये आहे. कझाकस्तानचा भूप्रदेश आहे एक पॉईंट आठ टक्के. आणि दहावा क्रमांक लागतो अल्जेरिया. हा आहे दक्षिण आफ्रिका खंडामध्ये. अल्जेरियाचा भूप्रदेश आहे एक पॉईंट सात टक्के. अशा पद्धतीने जगातील भूप्रदेशाच्या मानाने सगळ्यात मोठे देश कोणते अशा दहा देशाची माहिती इथे आपण पाहिली. जर त्याचा राजकीय दृष्टी जर विचार केला तर या रशियाची राजधानी आहे मॉस्को आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन आणि तिथे रुबीचा वापर केला जातो. आणि कॅनडाचा जर विचार केला तर कॅनडाची राजधानी आहे ओटावा आणि कॅनडाचे अध्यक्ष आहेत जस्टिन ट्रुडो. त्यानंतर चीन, चीनची राजधानी आहे बीजिंग आणि चीनचे अध्यक्ष आहेत झी जिनपिंग. त्यानंतर अमेरिका, अमेरिकेची राजधानी आहे वॉशिंग्टन आणि अमेरिकेचे सर्वात मोठं शहर आहे न्यूयॉर्क आणि या अमेरिकेचे सध्याचे अध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प. त्यानंतर आहे पाच ब्राझील. ब्राझीलची राजधानी त्याच्या नावाप्रमाणेच आहे ब्राझिलिया आणि ब्राझीलचे अध्यक्ष आहेत मल्कम टर्नबुल. आणि त्यानंतर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा आणि या ऑस्ट्रेलियाचे अध्यक्ष आहेत मल्कम टर्नबुल. आणि सॉरी, इथे मी ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष सांगितलं बोल्सेनारो, टर्नबुल सांगितलं होतं, तिथे बोल्सेनारो आहेत. आणि त्यानंतर आहे भारत. भारताची राजधानी आहे दिल्ली, आर्थिक राजधानी आहे मुंबई आणि भारताचे राष्ट्रपती आहेत सन्माननीय रामनाथ कोविंद आणि पंतप्रधान आहे श्री नरेंद्रजी मोदी. अशा पद्धतीने त्यांचा राजकीय दृष्टिकोनातून आणि भौगोलिक दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करता येईल. जर त्यानंतर तर भूप्रदेशाच्या मानाने जगातील सर्वात मोठे देश कोणते ते आपण पाहिले तर कमी भूप्रदेशासाठी कमी भूप्रदेशासाठी प्रसिद्ध असलेले राज्य कोणते हे सुद्धा आपल्याला पाहणं तेवढेच गरजेचं आहे. तर कमी भूप्रदेशासाठी प्रसिद्ध असलेले राज्य आहे मोनॅको. कमी भूप्रदेशासाठी प्रसिद्ध असलेले राज्य काय आहे? मोनॅको. आणि कोणत्या देशाची लोकसंख्या जास्त आहे आणि कोणत्या देशाची लोकसंख्या कमी आहे हे सुद्धा आपल्याला इथे पाहता येईल. तर जगामध्ये लोकसंख्येच्या मानाने जगामध्ये लोकसंख्येच्या मानाने सगळ्यात मोठे देश आहेत. जास्त लोकसंख्या आहे सर्वात चीनची, त्यानंतर लोकसंख्येच्या बाबतीत क्रमांक लागतो आपल्या भारताचा, दोन क्रम नंबरवर आहे भारत, त्यानंतर तीन नंबरवर आहे कॅनडा आणि चार नंबरवर आहे ब्राझील. म्हणजे लोकसंख्येच्या मानाने जगातील देशाचा क्रम लावला तर सगळ्यात पहिले चीन, नंतर येतो भारत, नंतर येतो कॅनडा आणि नंतर ब्राझील. आता कमी लोकसंख्या कोण्या देशाची आहे तर कमी लोकसंख्या ही व्हॅटिकन सिटी या देशाची आहे. व्हॅटिकन सिटी हा युरोपमध्ये आहे आणि व्हॅटिकन सिटीची लोकसंख्या ही एक हजाराच्या आत आहे, एक हजाराच्या आत आहे. आता भूप्रदेशाच्या मानाने सगळ्यात मोठा देश कोणता तर रशिया. तर कमी भूप्रदेशासाठी प्रसिद्ध असलेले राज्य कोणतं तर ते आहे मोनॅको. ते काय आहे? मोनॅको. मोनॅको. मोनॅकोचा भूप्रदेश आहे फक्त आठ चौरस मैल, आठ चौरस मैल. अशा पद्धतीने भूप्रदेशासाठी कमी असलेलं राज्य आहे मोनॅको. मग आता भारत हा आशिया खंडातील दुसरा महत्त्वाचा देश आहे. भारत आशिया खंडातील दुसरा महत्त्वाचा देश आहे. तर आता भारताच्या शेजारी भारताच्या शेजारील असणारे देशांची नावे. आता भारताच्या शेजारील कोणकोणते देश आहेत आणि या सात खंडांची नावे कशी लक्षात ठेवायची त्या संदर्भात आता मी एक स्ट्रिक सांगतो आहे. तर जगाच्या नकाशाची माहिती पाहिल्यानंतर आपल्याला असे प्रश्न निर्माण होतात की सात खंड आहेत तर या सात खंडाची नावे कशा पद्धतीने लक्षात ठेवायची. आता या सात खंडाची नावे कशा पद्धतीने लक्षात ठेवायची तर एक स्ट्रिक लक्षात ठेवायची आहे, आयु अंट आ आ उत्तर दे अमेरिका. एक ट्रिक्स लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला सातही खंडाची नावे पटकन लक्षात राहतील. तर पाहूया, आ म्हणजे आशिया, हा यू म्हणजे युरोप, अंट म्हणजे अंटार्क्टिका, परत आ म्हणजे आफ्रिका, दुसरा आ म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि उत्तर दे अमेरिका म्हणजे उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका. अशा पद्धतीने सातही खंडाची नावे आपल्याला लक्षात ठेवता येतील. जर जगातील सात खंडाची नावे सांगा जर असा जर विचारलं असा जर विचारलं तर आपल्याला हे ट्रिक्स लक्षात ठेवलं तरी सातही खंडाची नावे आपल्याला पटकन लक्षात ठेवता येतील. म्हणजे ट्रिक काय, आयु अंट आ आ उत्तर दे अमेरिका. त्यानंतर भारताच्या शेजारील आपला जो भारत देश आहे त्या भारताच्या शेजारील असणाऱ्या देशांची नावे कोणती किंवा देशांची नावे सांगा जर असा प्रश्न विचारला तर आपल्याला हे ट्रिक लक्षात ठेवायची आहे. हे ट्रिक्स लक्षात ठेवायची आहे. ते ट्रिक आहे बचपन में बी ए. बचपन में बी ए हे स्ट्रिक लक्षात ठेवल्यानंतर भारताच्या शेजारील कोणकोणते देश आहेत हे आपल्याला पटकन लक्षात येतील. तर पाहूया, ब म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चीन, प म्हणजे पाकिस्तान, न म्हणजे नेपाळ, मे म्हणजे म्यानमार आणि बी म्हणजे भूतान आणि ए म्हणजे अफगाणिस्तान. अशा पद्धतीने भारताच्या शेजारील असणाऱ्या सातही देशांची नावे आपल्याला पटकन लक्षात ठेवता येईल. स्ट्रीक लक्षात ठेवायची, बचपन में बी ए. बी म्हणजे बांगलादेश, च म्हणजे चीन, प म्हणजे पाकिस्तान, न म्हणजे नेपाळ, मे म्हणजे म्यानमार, बी म्हणजे भूतान, ए म्हणजे अफगाणिस्तान. अशा पद्धतीने सात खंडाची नावे आणि भारताच्या शेजारील असणाऱ्या देशांची नावे लक्षात ठेवण्यासाठी एक छोटीशी ट्रिक सांगितलेली आहे आणि ट्रिकच्या माध्यमातून जर आपण अभ्यास केला तर खरोखरच आपल्याला लवकरात लवकर लक्षात येईल किंवा लवकरात लवकर आठवण राहू शकते. आणि आता जगाच्या नकाशाची माहिती पाहिल्यानंतर थोडाफार इतिहासाचं सुद्धा ज्ञान असणं एक राज्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं आहे. तर जगामध्ये काही महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत. आजपर्यंत आपण जे दहावीमध्ये शिक्षण घेतलेलं आहात तर जगामध्ये एकूण दोन महायुद्ध झालीत आणि ती दोन महायुद्ध झालेली आहेत हे आपल्याला माहीत आहे. परंतु आता ही दोन्हीही महायुद्ध केव्हा झालेली आहेत आणि कोणाकोणामध्ये झालेली आहेत या संदर्भाची सुद्धा माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर जगातील काही महत्त्वपूर्ण घटना व संस्था. आता जगामध्ये अनेक अशा घटना झालेल्या आहेत, परंतु आता महत्त्वाच्या घटनांपैकी आपण दोन घटनांकडे प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करूया. पहिली घटना आहे पहिले महायुद्ध. आता जगामध्ये दोन महायुद्ध झाली आणि या दोनही महायुद्धाने जगातील मनुष्य प्राणी वित्तहानी आणि प्राणहानी फार मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येतं आणि जगाची इतकी हानी कधीही भरून न निघणारी आहे असंच आपल्याला म्हणता येईल. तर जगातील पहिलं महायुद्ध हे एकोणवीसशे चौदा ते एकोणवीसशे अठरा या दरम्यान झालेलं आहे. आता एकोणवीसशे चौदा ते एकोणवीसशे अठरा या दरम्यान झालेलं आहे. तर हे युद्ध जवळपास हे युद्ध जवळपास चार वर्ष तीन महिने दोन आठवड्यांपर्यंत चाललेलं आहे. म्हणजे चार वर्ष तीन महिने दोन आठवड्यांपर्यंत चाललेलं आहे आणि हे युद्ध दोन गटांमध्ये झालेलं आहे. त्या दोन गटाला एका गटाला अक्षराष्ट्रांचा गट, एका गटाला अक्षराष्ट्रांचा गट असं म्हटलं जातं आणि दुसऱ्या गटाला, अशा दोन गटामध्ये झालेला आहे. एक अक्ष राष्ट्रांचा गट आणि दुसऱ्या बाजूला मित्र राष्ट्रांचा गट, अशा दोन गटांमध्ये युद्ध झालेलं आहे. आता पहिल्या महायुद्धामध्ये जवळपास चार करोड माणसं मारल्या गेलीत, अनेक सैनिक मारल्या गेले, अनेक कुटुंब रस्त्यावर आलेली आहेत. कारण चार चार वर्ष एखादा युद्ध जर होत असेल तर कोणत्याही युद्धातून फायदा होण्यापेक्षा नुकसानच जास्त होत असतं. आणि युद्ध हा मानव जातीला सहार आहे, युद्ध हे मानव जातीला घातक आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं जगाचं नुकसान होऊ नये, जगातील इतकी लोकसंख्या वित्तहानी आणि प्राणहानी होऊ नये आणि म्हणून जगामध्ये एखादी आंतरराष्ट्रीय पातळीवरची संघटना असावी आणि जर एखादं राष्ट्र एखाद्या राष्ट्रासोबत युद्ध करण्याचा प्रयत्न करेल तर ही संघटना ते युद्ध थांबविण्यासाठी प्रयत्न करेल. आणि त्यासाठी मग एकोणवीसशे वीस मध्ये राष्ट्रसंघ नावाची संघटना स्थापन करण्यात आली. जागतिक पातळीवरची राष्ट्रसंघ नावाची संघटना स्थापन करण्यात आली आणि या संघटनेची स्थापना एकोणवीसशे वीस मध्ये झालेली आहे. पहिलं महायुद्ध संपल्याच्या नंतर पहिल्या महायुद्धामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे, वित्तहानी आणि प्राणहानी झालेली आहे, अनेक सैनिक, अनेक माणसं, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालीत, मारल्या गेली. जगाची इतकी वित्तहानी कधीही भरून न न निघण्यासारखी आहे आणि जगाचं इतकं नुकसान कधीही भरून न निघण्यासारखं आहे. आणि जगामध्ये अशा पद्धतीचं कोणतंही दुसरं महायुद्ध होऊ नये आणि जर एखादे राष्ट्र युद्ध करण्याचा प्रयत्न करेल तर ते रा युद्ध थांबविण्यासाठी राष्ट्रसंघ नावाची संघटना काय करेल, प्रयत्न करेल. म्हणून एकोणीसशे वीस मध्ये राष्ट्रसंघाची स्थापना करण्यात आली. परंतु या राष्ट्रसंघाला कोण कुठल्याही परिस्थितीमध्ये न जुमानता परत दुसरं महायुद्ध झालेलं आहे. दुसरं महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या दरम्यान झालेलं आहे. आणि हे दुसरं महायुद्ध सुद्धा सहा वर्ष पर्यंत चाललेलं आहे. आणि हे दुसरं महायुद्ध सुद्धा कोणत्याही दोन राष्ट्रामध्ये झालेलं नाही तर दोन गटांमध्ये झालेलं आहे. त्या गटाची नावे हीच आहेत, अक्ष राष्ट्रांचा गट आणि मित्र राष्ट्रांचा गट. जवळपास सहा वर्ष हे युद्ध चाललं. तर अक्ष राष्ट्रांच्या गटामध्ये कोण अक्ष राष्ट्रांच्या गटामध्ये कोणती राष्ट्र होती आणि मित्रांकडे कोणती राष्ट्र होती? अक्ष राष्ट्रांमध्ये इटली, जपान आणि जर्मनी अशी राष्ट्र होती आणि मित्र राष्ट्रामध्ये इंग्लंड, फ्रान्स, रशिया, अमेरिका अशी राष्ट्र होती. अशा दोन गटांमध्ये हे युद्ध झालेलं आहे. त्यावेळी इटलीमध्ये हुकुमशाह निर्माण झालेला होता होता. इटलीचे जे हुकुमशाह होते मुसोलिनी, जर्मनीचे हुकुमशाह होते हिटलर आणि जपानचे हुकुमशाह होते हिरोहितो. आणि यांची जी हुकुमशाही प्रवृत्ती होती, हुकुमशाही विचारसरणीचे होते आणि म्हणूनच हे युद्ध जवळपास सहा वर्ष चाललं. आणि अखेर अखेर अमेरिकेच्या सहकार्याने नऊ ऑगस्ट आणि सात ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवर काय टाकला, अणुबॉम्ब टाकला. हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे सात ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी अशा दोन मोठ्या शहरांवर बॉम्ब टाकला आणि दोन ती दोन मोठी शहरं जळून बेचिराख झाली. इतक्या मोठ्या प्रमाणात मानवजाती प्राणहानी झालेली आहे आणि अखेर सरते शेवटी या अक्ष राष्ट्राने या युद्धातून काय घेतलेली आहे, माघार घेतली आहे. या राष्ट्रांचा पराभव झाला, कारण या राष्ट्रांकडे कुठलीही लढण्याची ताकद राहिलेली नव्हती, शक्ती राहिलेली नव्हती आणि म्हणूनच या राष्ट्रांचा इथे पराभव झाला आणि या मित्र राष्ट्रांचा काय झाला, विजय झाला. कारण जपानची जी जपानची जी दोन मोठी शहरं जळून बेचिराख झालेली आहेत आणि ही तीन मोठी शहरं जळून बेचिराख झाल्यामुळे युद्धामध्ये कोणतीही लढण्याची काय नव्हती, ताकद नव्हती आणि म्हणूनच मित्र राष्ट्रांचा काय झालेला आहे, विजय झालेला आहे. त्यानंतर इतकी जी वित्तहानी झालेली आहे आणि प्राणहानी झालेली आहे ती कधीही भरून न निघण्यासारखी आहे. तरी या तासिकेमध्ये तांत्रिक अडचण आल्यामुळे मी इथे तासिका थांबवतो. या संदर्भात काही अडचणी असतील तर खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधायचा आहे. आणि मग दुसरे महायुद्ध एकोणीसशे एकोणचाळीस ते पंचेचाळीस मध्ये संपलं. त्यानंतर जगामध्ये तिसरे महायुद्ध होऊ नये म्हणून युनोची स्थापना करण्यात आली आणि युनो म्हणजे त्याला मराठीमध्ये संयुक्त राष्ट्रसंघ असं म्हटलं जातं, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन. म्हणजे चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये युनोची स्थापना करण्यात आली. ही जागतिक पातळीवरची संघटना आहे. जर एखादं राष्ट्र एखाद्या राष्ट्रासोबत युद्ध करण्याचा प्रयत्न करेल तर युनो नावाची संघटना हे युद्ध काय करेल, थांबवेल. आणि त्यानंतर या युनो मार्फत एक मानवी हक्काचा जाहीरनामा घोषित करण्यात आला दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. जगातील सर्व माणसांना सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे. जगातील कोणत्याही माणसांवर अन्याय होताना होऊ नये, कारण जगातील सर्व माणसं हे नैसर्गिक आहेत आणि त्यांना नैसर्गिक स्वातंत्र्य आहे, त्यांना जगण्याचा अधिकार आहे. म्हणजे कोणत्याही माणसांवर आपल्याला दबाव टाकता येणार नाही. आणि म्हणूनच या युनोने मानवी हक्काचा जाहीरनामा दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घोषित केला. अशा पद्धतीने जगातील या काही महत्त्वपूर्ण घटना आपल्याला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या तासिकेच्या संदर्भात काही अडचणी आल्या तर विद्यार्थ्यांनी खालील दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधायचा आहे. मोबाईल नंबर आहे seven seven five six nine five nine five eight one. धन्यवाद. तोपर्यंत घरी राहा, स्वस्थ राहा, सुखी राहा.